कल्याण पूर्व नांदिवली आणि शाहूवाडी परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी जनसेवक महेश गायकवाड यांच्या उपस्थितीत कार्यालयाचे उद्घाटन. कल्याण पूर्वेतील नांदिवली तलाव रोड परिसरात शाहूवाडी तालुका रहिवासी प्रतिष्ठानच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. आपल्या कर्तृत्वाच्या बळावर समाजात जनसेवक म्हणून ओळख निर्माण करणारे शिवसेनेचे माजी शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या उपस्थितीत आणि बिग बॉस फेम संतोष चौधरी उर्फ दादूस यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यालयाच्या माध्यमातून लोकांच्या अनेक अडचणी सोडवण्यात येतील असे आश्वासन जनसेवक महेश गायकवाड यांनी दिले.
या कल्याण पूर्वेमध्ये नांदिवली विभागामध्ये मोठ्या प्रमाणात शाहूवाडीतले समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत आणि इथे अनेक समस्या सोडवण्यासाठी कार्यालयाची आवश्यकता होती. कृष्णा पाटीलच्या माध्यमातून कार्यालयाचे या ठिकाणी उद्घाटन झालेले आहे. आमचे कार्यालयाचे उद्घाटक अ, दादूस फेम बिग बॉस मधले आलेले आहेत. अ, ह्या माध्यमातून आज अ, चष्म्याचं वाटप होतं, मोतीबिंदूचं ऑपरेशन मोफत या ठिकाणी त्याचं शिबिर होतं. मी शाहूवाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आजच्या दिनी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो आणि या कार्यालयामधून अनेक लोकांच्या अडचणी सोडवण्यात येतील येणाऱ्या काळामध्ये अशी आश्वासन देतो.
परिसरातील सामाजिक कार्यकर्ते यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शाहूवाडी तालुका रहिवासी प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा कृष्णा पाटील आणि त्यांच्यासोबत प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज मोफत चष्मे वाटप कार्यक्रम करण्यात आला. प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही अनेक समाजोपयोगी कामं करत असतो, यापुढे कार्यक्रम सुरू राहणार असल्याचे कृष्णा पाटील यांनी सांगितले.
शाहूवाडी तालुका प्रतिष्ठान कल्याण यांचा आज महेशदादा गायकवाड यांच्या शुभ हस्ते अ, उद्घाटन झालेलं आहे कार्यालयाचं. या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी कार्यक्रम करत असतो. त्यातलाच एक कार्यक्रम म्हणजे आज दोन हजार मोफत चष्मे वाटप शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. त्याचबरोबर प्रतिष्ठानच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये दिवाळीला आपण मोफत चित्रकला स्पर्धा अ, या ठिकाणी अ, चित्रकला स्पर्धा घेतोय विद्यार्थ्यांची, जी आपण अ, नांदिवली चिंचपाडा विभागातील मराठी, हिंदी, इंग्लिश शाळेंमध्ये चित्रकला स्पर्धा घेतोय. त्या चित्रकला स्पर्धेमधून एक, दोन, तीन नंबर काढून प्रथम पार्क जी शाळा येईल त्यांना एक दहा हजाराचं प्रत बक्षीस देणार आहोत. त्याचबरोबर पाच हजाराची मोफत पुस्तके आपण या ठिकाणी देणार आहोत. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक चांगले उपक्रम या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यातलाच एक भाग म्हणजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून ज्या नांदिवली चिंचपाडामध्ये जर एखादं कुटुंब असं असेल की त्यांच्यात कमवता कोण नसेल तर त्या कुटुंबाला आपण दर महिन्याला राशन पोहोचवणार आहोत. त्याची शहानिशा प्रतिष्ठान करणार आहे, त्यानंतरच ते कर-, करण्यात येईल. तर तसंच अनेक समाज उपयोगी कार्यक्रम या माध्यमातून आपण प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत.
Sharad Shinde, Aadiraj Media, Kalyan.